सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक अकराशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक दोन हजार चारशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक तीनशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर ती चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आठ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे शहात्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली. आवक शंभर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार नऊशे शहाण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.